वंचित बहुजन आघाडीचा महाविकास आघाडीला वगळून काँग्रेसला पाठिंबा. काँग्रेसला सात जागांवर उघड पाठिंबा देणार. वंचितकडून प्रकाश आंबेडकर यांनी काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना पत्र लिहिण्यात आलं आहे. महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसला मिळालेल्या जागांपैकी सात ठिकाणी आम्ही तुम्हाला पाठिंबा देत आहोत. सात जागांची यादी द्या अशा आशयाचं पत्र प्रकाश आंबेडकर यांनी खरगेंना लिहिलं आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटावरील विश्वास उडाला आहे, असंही प्रकाश आंबेडकर यांनी त्यांच्या पत्रात नमूद केलं आहे. त्यामुळे प्रकाश आंबेडकर हे महाविकास आघाडीत आता फक्त काँग्रेसच्या पाठीशी ठामपणे उभं राहिल्याचं चित्र दिसत आहे.